नांदणीचे सुप्रसिद्ध कुरडे फूडमार्ट घेऊन आले खास नवीन वर्षानिमित्त कुरडे उत्पादनावर भरपूर सूट एक जानेवारी ते सव्वीस जानेवारी पर्यंत खास वीस टक्के सूट मिल्क प्रॉडक्ट्स बेकरी प्रोडक्ट्स नमकीन स्वीट्स केक फास्ट फूड व नाश्ता आणखीन भरपूर काही तर वाट कसली पाहताय एक वेळ अवश्य भेट द्या आमचा पत्ता हॉटेल नटराज शेजारी कोल्हापूर रोड जेसिंगपूर जयसिंगपूर रोड एन डी पाटील पेट्रोल पंपासमोर नांदणी मोबाईल नंबर बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव सत्त्याण्णव त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव अठ्ठ्याण्णव आपण पाहत आहात आर के न्यूज बातमी तुमची आवाज आमचा महाराष्ट्र चोवीस तास न्यूज व साप्ताहिक चांगवला ऑफिसचा उद्घाटन सोहळा संपन्न शिरोळ तालुक्यातील सर्वात लोकप्रिय असणारे महाराष्ट्र चोवीस तास न्यूज व साप्ताहिक चांग या पेपर व न्यूज चॅनलचे ऑफिस उद्घाटन ड्रेसिंगपूर येथे करण्यात आले यावेळी माजी पंचायत समिती सदस्य बाबूराव भिकाजी पाटील यांनी कापून कार्यालयाचे उद्घाटन केले उपस्थित प्रमुख मान्यवरांनी फोटो पूजन केले या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे जयसिंगपूर पोलीस उप रोहिणी साळुंके लोककला संशोधक व माध्यम तज्ज्ञ प्राध्यापक डॉक्टर सागर बोराडे सर इतिहासतज्ञ प्राध्यापक राहुल जाधव डौरी सर मैनुद्दीन पिरजादे यांची प्रमुख उपस्थिती लाभले ऑफिसचे उद्घाटन झाल्यानंतर कैलासवासी गणपतराव कवठेकर यांच्या स्मरणार्थ व महाराष्ट्र चोवीस तास न्यूज व साप्ताहिक चांग भलं यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या दिवाळी किल्ले स्पर्धेचे निकालही यावेळी जाहीर करण्यात आले यावेळी प्रथम क्रमांक छत्रपती बाल शिवाजी मित्रमंडळ जयसिंगपूर द्वितीय क्रमांक वरद रघुनाथ कारंडे तृतीय क्रमांक अभिषेक राजाराम मोरे यांना सन्मान चिन्ह व प्रशस्तीपत्र देण्यात आले किल्ला स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेल्या सर्व स्पर्धकांना सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले त्याचबरोबर उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते साप्ताहिक चांगभलं या वृत्तपत्राचा प्रकाशन सोहळाही मान्यवरांच्या हस्ते पार पडला निर्भीड पत्रकार रोहित जाधव आणि साप्ताहिक चांगभलं संपादक सतीश मोटे यांनी नव्याने सुरू केलेल्या कार्यालयात संध्याकाळपासून अनेक मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून तसेच फोनवरून शुभेच्छांचा वर्षाव केला या कार्यक्रमात सर्व पत्रकार वर्ग राजकीय सामाजिक क्षेत्रातील प्रतिष्ठित मान्यवर त्याचबरोबर जयसिंगपूरमधील नागरिक मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते